यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की श्री नंदकुमार नानासाहेबजी मोरे, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. श्री बाळासाहेब सावंत, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मान, श्री बाळासाहेबजी माने, माजी सभापती पंचायत समिती खटाव, श्री बळवंतरावजी माने, मोहनरावजी बुधे, माजी सदस्य पंचायत समिती खटाव, सुनील गोडसे, माजी नगराध्यक्ष वडूज नगर. बाळासाहेबजी माने यांचं स्वागत आहे. मोहनरावजी बुधे, सुनीलजी गोडसे, माजी नगराध्यक्ष वडूज नगरपंचायत, श्री मनोज कुंभार, माजी उपनार नगराध्यक्ष वडूज नगरपंचायत, श्री महेशजी जाधव, न नगरसेवक दहिवाडी नगरपंचायत, श्री दत्तात्रय अवघडे, दत्तात्रय महेश जाधव, महेश जाधव यापुढे, श्री दत्तात्रय अवघडे, दत्तात्रय अवघडे पुढे या. राजेंद्र साळुंके, माजी उपनगराध्यक्ष दहिवडी, सौ वर्षाराणी सावंत. राजेंद्र साळुंके आलेत का पुढे या. वर्षाराणी सावंत, हिराचंद पवार उपसभापती, मोनिका गुडगे, सौ वैशाली सावंत, साईनाथ जाधव, साईनाथ जाधव पुढे या. हनुमंतराव भोसले माजी सरपंच, संजय जाधव माजी चेअरमन, शंकरराव मोरे चेअरमन दातेवाडी विकास सेवा सहकारी सोसायटी, नंदकुमार फरतडे सरपंच, धनाजी फरतडे चेअरमन पळसगाव विकास सेवा सहकारी सोसायटी, श्री शंकरराव पवार ज्येष्ठ नेते खटाव, श्री विक्रमजी पवार, श्री शरदजी निकम, पोपटरावजी शिंदे, श्री पिंटूशेठ डोईफोडे, शिवाजी शिंदे, भास्कर सेठ चव्हाण, सुनील मोरे, काकासाहेब मोरे, भास्कर सेठ चव्हाण, आप्पासाहेब लिगाडे, सुनीलजी खाडे, श्री भास्कर खाडे, प्रकाशजी पाटोळे माजी उपसभापती मार्केट कमिटी खटाव, सोमनाथजी साठे, सदाशिव देशमुख, विजय इंगळे, विष्णुपंत निकम यांचं नाव घेतो, त्यांचा प्रवेश झाला असं जाहीर होईल. विष्णुपंत निकम माजी सरपंच, श्री मच्छिंद्र पानसकर, श्री बापूसाहेब घाडगे, विजयजी पवार, दत्ता कदम, नवीनजी बुधे, अश्विनजी सुर्वे, सुनील हिंदूराव गोडसे, मनोज रामचंद्र कुमार, विजय सुरेश पवार, उमेशजी मदने, प्रशांतजी घाडगे, दीपकजी चव्हाण, किसनजी तुपे, चंद्रकांत निकम, आनंदराव देशमुख, बाळासाहेब पवार, आकाश थोरात, शंकर पवार, नामदेव पवार या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. सुनील मोरे, काकासाहेब मोरे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे निघायचंय. सुनीलजी मोरे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. सरपंच आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. एक ग्रुप फोटोसाठी सगळ्यांनी उभं राहायचंय. राजेंद्र मोरे, काकासाहेब मोरे, राजेंद्र मोरे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे या फोटोसाठी, पुढे या फोटोसाठी, पुढे या, या पुढे. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे या. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा एक ग्रुप फोटो होईल. सर्व माण-खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे यांच्या उपस्थितीमध्ये हे सर्व पक्षप्रवेश संपले. ते ग्रुप फोटो काढण्यासाठी या सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी ग्रुप फोटोसाठी उभं राहा. बोलो भारत माता की. एक ग्रुप फोटोसाठी उभं राहा सगळ्यांनी. धन्यवाद. माण-खटाव तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार. यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील प्रवेश होणार आहे. माण-खटाव तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. सर्व माण-खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचं राजेंद्र मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पोपटरावजी शिंदे सरपंच आहेत, त्यांचंही स्वागत.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे जावा, मागे फोटो सेशन सुरू आहे. सर्व माण-खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. यानंतर उभं राहा, उभं राहा. बोलो भारत माता की.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.